गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरून बरंच राजकारण सुरू आहे. प्रत्येक समाज आरक्षणासाठी अडून बसलाय. कोण आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत आहे तर कोण आरक्षणाच्या रक्षणासाठी आंदोलन करत आहे. नुकताच मराठा समाजाकडून मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन उपोषण करण्यात आलं आणि हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. सरकारने मराठा समाजाची मागणी मान्य करत मराठा आंदोलकांना थांबवलं, पण त्याच हैदराबाद गॅजेटचा दाखला देत आता बंजारा समाज आणि धनगर समाज मैदानात उतरला आहे. त्यांच्या या मागणीला पाठिंबा देत ॲडव्होकेट Gunratna Sadavarte हे सुद्धा धनगर आणि मराठा समाजाच्या मागणीसाठी मैदानात उतरले आहेत. यामुळे पुन्हा एकदा ॲडव्होकेट Gunratna Sadavarte यांचं नाव चर्चेत आलं आहे. जेव्हा जेव्हा मराठा समाज आरक्षणासाठी मैदानात उतरतो तेव्हा तेव्हा Gunratna Sadavarte त्यांच्या मागणीच्या विरोधात असतातच, त्यामुळे ते नेहमी चर्चेत असतात. आता धनगर आणि मराठा समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दिल्याने आदिवासी समाज पण Sadavarte यांच्या विरोधात गेलाय. पण हे ॲडव्होकेट Gunratna Sadavarte आहे तरी कोण आणि ते चर्चेत का असतात याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय टाइम्स ऑफ महाराष्ट्र. मराठा आरक्षणाला आव्हान मिळालं ते Sadavarte दाम्पत्यामुळेच. संविधान हीच अंतिम रेषा मानून चालणारं Sadavarte दाम्पत्य हे एस टी आंदोलनामुळे चर्चेत आलं असलं तरी यापूर्वीही Gunratna Sadavarte आणि त्यांच्या पत्नी Jayashree Patil अनेकदा चर्चेत आल्या होत्या. मूळचं नांदेडचं असलेलं हे दाम्पत्य मुंबईत वकील म्हणून स्थायिक झालं आणि त्यांनी थेट पवार कुटुंबालाच नडणं सुरू केलं. मराठा समाजाचं आरक्षण असो किंवा एस टी आंदोलन, सदावर्तेचा रोख थेट पवारांवरच असतो. आता त्यांची भूमिका बदलली असली तरी त्यांचं चर्चेत येण्याचं मुख्य कारण म्हणजे पवार कुटुंबाला लक्ष्य करणं हेच होतं. त्यामुळे Sadavarte यांच्यावर देवेंद्र फडणवीसाचा माणूस असल्याचा टीका देखील केल्या जातात. ॲडव्होकेट Gunratna Sadavarte हे मूळचे नांदेडचे आहेत. त्यांनी एम बी बी एस पर्यंत शिक्षण घेतलं. कॉलेजच्या काळातच त्यांनी विद्यार्थ्यांसाठी अनेक आंदोलनं केली होती. त्यांचं शिक्षण संभाजीनगर आणि मुंबईत झालं. त्यांनी नांदेडमधील गुरु गोविंद सिंग वैद्यकीय रुग्णालयात एकोणीसशे नव्याण्णव साली एक ते दीड वर्षे डॉक्टर म्हणून नोकरी सुद्धा केली. काही वर्षापूर्वी Sadavarte नांदेडहून मुंबईत स्थायिक झाले आणि वकिली सुरू केली. भारतीय राज्यघटनेचे ते अभ्यासक आहेत. त्यांनी संविधानावर पीएचडी सुद्धा केली आहे. मॅट कोर्टातील विविध केसमुळे ते सातत्याने चर्चेत असतात. डॉक्टरांना काम बंद करू देण्याची केस असो, सुप्रीम कोर्टातील पन्नास लाख कर्मचाऱ्यांचा खटला असो किंवा मराठा आरक्षण आणि एस टी आरक्षण असो, त्यांच्या ह्या काही प्रमुख केसेस आहेत. सदावर्तेचे वडील हे भरीप बहुजन महासंघाकडून नांदेडमध्ये नगरसेवकही राहिले आहेत. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत हे एस टी आंदोलनातून बाहेर पडले आणि त्यानंतर सदावर्तेंची एस टी आंदोलनात एंट्री झाली. एस टी संघटनेनेही त्यांना स्वीकारण्याला नकार दिला, पण कर्मचाऱ्यांच्या विलिनीकरणाची अपेक्षा दाखवण्यात Sadavarte यशस्वी ठरले आणि कर्मचाऱ्यांनीही त्यांना साथ द्यायचं ठरवलं. पुढे एस टी आंदोलनाला यश आलं नाही. सदावर्तेंनीही टायमिंग बघून माघार घेतली. पण वकिलांच्या पोशाखात आंदोलनात सहभागी झाल्याने Sadavarte यांची वकिलाची सनद दोन वर्षासाठी रद्द करण्यात आली होती. सदावर्तेच्या कुटुंबाची स्टोरी ही इंटरेस्टिंग आहे. Gunratna Sadavarte आणि Jayashree Patil कॉलेजमध्ये असतानाच एकमेकाच्या प्रेमात पडले.
पुढे त्यांनी विवाह केला. त्या दोघांना झेन ही मुलगी झाली. बावीस ऑगस्ट दोन हजार अठराला परळच्या क्रिस्टोल प्लाझा या इमारतीला आग लागली तेव्हा Sadavarte यांची तिसरीतील दहा वर्षाची मुलगी झेन हिने प्रसंगी सावधानता दाखवून सतरा जणांचे प्राण वाचवले होते. याबद्दल राष्ट्रपतीच्या हस्ते झेन सदावर्तेला राष्ट्रीय शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. ॲडव्होकेट Gunratna Sadavarte यांच्या पत्नी Jayashree Patil ह्या मुंबई हायकोर्टात वकील आहेत. माहूर येथील स्वातंत्र्य सैनिक डॉक्टर लक्ष्मण पाटील हे त्यांचे सासरे. Sadavarte दोन हजार दोन सालापासून मुंबई हायकोर्टात वकिली करण्यास सुरुवात केली. मराठा आरक्षण, सेंट जॉर्ज विद्यार्थी आंदोलन, Anil Deshmukh money laundering, S T महामंडळ कर्मचारी विलिनीकरण, K E M J J hospital कर्मचारी आंदोलन अशी विविध आणि नामांकित विवादित प्रकरणे त्यांनी मार्गी लावली आहेत. Gunratna Sadavarte आणि त्यांची पत्नी यांचा बोलण्याचा अंदाज आणि मोठमोठ्या प्रकरणात कोर्टात याचिका दाखल करून मोठमोठे प्रकरण त्यांनी उजेडात आणले आहेत. Sadavarte यांच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा टाइम्स ऑफ महाराष्ट्र.